जय जय रामकृष्ण हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम. मंडळी, संत ज्ञानेश्वर माऊलींनी रचलेला हरिपाठ म्हणजे भक्तीचं अमृत. आजपासून आपण 24 अभंगाच्या या मालिकेतून प्रत्येक अभंग समजून घेऊया. पहिल्या भागात आपण पाहणार आहोत की आधी वंदू गणपती हा ज्ञानेश्वर माऊलींचा पहिला अभंग आहे. तर हा अभंग आपण ऐकणार आहोत आणि त्यांचा सोप्या आणि सरळ शब्दात अर्थ जाणून घेऊ. मंडळी, ज्ञानेश्वर माऊलींचा 24 अभंग यावर एक अभंग आपण रोज बघूया. यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड होताच व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला कोणकोणत्या संतांचे अभंग आणि त्याचे अर्थ समजून घेण्यास आनंद वाटेल. चला तर आपण या मालिकेचा ज्ञानेश्वर माऊलीच्या पहिल्या अभंगाला सुरुवात करूया. आधी वंदू गणपती श्रीमंत योगीश्वरा, आधी वंदू गणपती श्रीमंत योगीश्वरा, पुढे नारायण पुढे नारायण तो जाना पांडुरंग. आधी वंदू गणपती श्रीमंत योगीश्वरा. मंडळी, संत ज्ञानेश्वर माऊलींनी आधी वंदू गणपती असं का म्हटलं असेल? त्यांनी सर्वप्रथम हाच अभंग का लिहिला असेल? संत ज्ञानेश्वर माऊलींनी आधी वंदू गणपती असं का म्हटलं असेल? तर गणपती म्हणजे विघ्नहर्ता. भारतीय परंपरेत कुठलंही मंगल कार्य असो, कुठलंही शुभ कार्य असो, ते साजरे करताना सर्वप्रथम गणपतीचंच पूजन केलं जातं. कारण गणपती म्हणजे विघ्नांचा नाश करणारा आणि यशाचा मार्ग दाखवणारा आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींना माहीत होतं की भक्ती मार्गातही अनेक अडथळे येतात, म्हणून त्यांनी पहिल्या अभंगातच सांगितलं की आधी वंदू गणपती.
आणि दुसरं म्हणजे भक्तीचा दरवाजा उघडणारा देव गणपतीला आपण संकटनाशन म्हणतो. भक्तिमार्गात विघ्न टाळून जेव्हा गणपतीची कृपा होते, भक्तिमार्गात जेव्हा विघ्न टाळून जेव्हा गणपतीची कृपा होते तेव्हा पुढे नारायण व विठ्ठलाची भेट घडते. म्हणूनच माऊलींनी गणपतीला सुरुवातीला नमस्कार करून भक्तीच्या प्रवासाला सुरुवात केली. यातच ज्ञानेश्वर माऊलींची नम्रता म्हणजे स्वतः एवढे महान संत असूनही माऊलींनी थेट विठ्ठलाकडे न जाता आधी गणपतीला वंदन केलं. यातून ते आपल्याला शिकवतात की कुठलीही सुरुवात अहंकाराने नव्हे तर विनयाने व परंपरेने करावी. तर यातून आपल्याला माऊली संदेश देतात की गणपती म्हणजे बुद्धीचं प्रतीक. जोपर्यंत आपली बुद्धी शुद्ध होत नाही तोपर्यंत परमेश्वराची भक्ती खरी होऊ शकत नाही. म्हणून आधी गणपतीला वंदन करून बुद्धी शुद्ध कर, मग विठ्ठलाची भक्ती कर. बघा, जोपर्यंत आपली बुद्धी शुद्ध होत नाही तोपर्यंत परमेश्वराची भक्ती खरी होऊ शकत नाही. म्हणून आधी गणपतीला वंदन करून बुद्धी शुद्ध कर, मग विठ्ठलाची भक्ती कर. म्हणूनच तर ज्ञानेश्वर माऊलींनी आधी वंदू गणपती म्हणून भक्तांना हे शिकवलं की जीवनातली प्रत्येक सुरुवात गणपतीच्या आशीर्वादानेच करा. पहिले आपली बुद्धी शुद्ध करा आणि विघ्न दूर करा. की पहिले आपली बुद्धी शुद्ध करा आणि विघ्न दूर करा, मगच भक्तिमार्ग सुखकर होईल. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, कुठलीही मंगल कामना करण्याआधी आपण गणपतींची वंदना केलीच पाहिजे. की कुठलीही मंगल कामना करण्याआधी आपण गणपतीची वंदना केलीच पाहिजे असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. गणपती म्हणजे विघ्नहर्ता, ते आपले दुःख विघ्न विघ्नून घेतात, म्हणजे दूर करतात, त्यामुळे गणपतीला विघ्नहर्ता म्हणतात. जो भक्त गणपतीला वंदन करतो त्याचा मार्ग सुकर होतो आणि या वंदनेनंतर थेट पांडुरंगाच्या चरणी पोहोचतात. म्हणजे भक्तीचा हा मार्ग विघ्नरहित होतो. हे तर आपण बघतोच, आज आपल्या जीवनात किती अडथळे येतात. नोकरीत, व्यवसायात, घरगुती आयुष्यात आपण अनेक उपाय करतो, पण खरी सुरुवात कुठून करावी? म्हणूनच तर ज्ञानेश्वर माऊली शिकवतात, आधी विघ्नहर्ता गणपतीला नमस्कार करा. की आधी विघ्नहर्ता गणपतीला नमस्कार करा, मग भक्तीचा मार्ग सुगम होईल.
याबद्दल एक लहानशी कथा आपण बघूया. एक गाव होतं. त्या गावाच्या बाजूला एक गणपतीचं लहानसं मंदिर होतं आणि त्या मंदिराच्या बाजूला गावकऱ्यांची शेतं होती, मोठी मोठी. त्या गावात गणू नावाचा एक शेतकरी राहत होता. त्या गावातला साधा गणू शेतकरी दररोज शेतात जाताना गणपतीला सर्वप्रथम नमस्कार करत असे. गावातली लोक त्याला हसायची, त्याची चेष्टा करायची. पण गणू या सगळ्यांकडे लक्ष नव्हता देत. एक दिवस गावात खूप वादळ आला, वारा जोराने वाहू लागला, पाऊस, ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट होऊ लागला. सर्वांचे शेतात असणाऱ्या पिकाचे नुकसान झाले. कोणाचे तर घरचे छप्पर उडवले. पण त्या गणू शेतकऱ्याच्या शेतात पीक जसंचे तसं होतं. त्याला काहीच झालं नव्हतं. फक्त थोडंसं पडलं होतं, पण पीक एकदम चांगल्या प्रकारे होतं. गावकऱ्यांनी त्याला विचारलं की तुझं शेत वाचलं कसं काय? तुझ्या शेताचं थोडंसुद्धा नुकसान नाही झालं. तो हसून म्हणाला, मी कामाला लागण्याआधी गणपतीला सर्वप्रथम वंदन करतो, बाकीचं तो पाहतो. म्हणूनच तर मंडळी, हीच गणपती वंदनेची ताकद आहे. म्हणूनच तर आपण कोणतंही शुभ कार्य करण्याआधी गणपतीला वंदन करतो, सर्वप्रथम त्याची पूजा करतो. म्हणूनच भावांनो आणि भगिनींनो, आपणही प्रत्येक शुभ कामाची सुरुवात आधी वंदू गणपती या भावनेने केली तर जीवनातील अडथळे आपोआप दूर होतील. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत पठणे हरिपाठाचे जन्म मरणा वाचविणे, म्हणजे हरिपाठ वाचल्याने जन्म मरणाचा बंधन कसा सुटतो हे समजून घेऊ. जय हरी विठ्ठल. मंडळी, ज्ञानेश्वर माऊलीचा पहिला अभंग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जय जय ज्ञानेश्वर माऊली कमेंटमध्ये नक्की लिहा. मिळूया लवकरच ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंग 2मध्ये. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहितीही. जय जय रामकृष्ण हरी विठ्ठल माऊली.